हाय मैत्रिणींनो, नमस्कार. आज बघा, आज माझा विशेष दिवस आहे. माझ्या मिस्टरांचाच बड्डे आहे, म्हणून मी बिर्याणी बनवणार आहे. हे बघा, 1.5 किलो चिकन आणले, चिकन बिर्याणी आज. तर तुम्ही रेसिपी बघत राहा. हे बघा, आता मी दही लावून घेणार आहे. दही लावून हे मॅग्नेटसाठी मी अर्धा तास ठेवून देणार आहे. आणि हे ना गाईज, मी हे ना वेगळे फ्राय करणार आहे, म्हणजे मला वरती टाकायचे आहेत म्हणून मी ना हे वेगळे करणार आहे फ्राय. लेग पीस हे वेगळे करणार आहे. मी पूर्ण नाही शिजवणार, अर्धा म्हणजे अर्धा शिजवून घेईन, पूर्ण नाही शिजवणार. थोडासा असा कच्चा ठेवायचा, तो बिर्याणीमध्ये शिजला जाईल. आता ह्याच्यात शिजवून घेते. परत मी ह्याच्यावर झाकण ठेवते.
हे बघा गाईज, थोडा अर्धा भात शिजलेला आहे. हे बघा, पूर्ण नाही शिजवलं आहे, थोडा शिजलेला आहे. आता ह्याला मी येलून घेते, पाणी ह्याचं सगळं काढून टाकते. हे बघा, 5-6 मिरच्या घेतल्या, ही थोडी कोथिंबीर घेतली आणि आल्याचा तुकडा. तर मैत्रिणींनो, आज आमचा विशेष, विशेष म्हणजे काय बोलतात त्याला, चांगला दिवस आहे. मिस्टरांचा बड्डे आहे, तर ते गेलेत ऑफिसला. मग आम्हाला चिकन आणून दिलं आणि बिर्याणी करते. म्हणजे दोन टायमाला होईल, संध्याकाळला सुद्धा. आणि मैत्रीण, काल दोन केक झाले, एक रवा केक बनवला आणि एक आपला चॉकलेट केक बनवलेला. अरे बघा, आलं घेतलं आणि लसणाच्या तीन पाकळ्या घेतल्यात मी, कारण मटन, सॉरी, चिकन 1.5 किलो आहे, म्हणून त्यासाठी मी हे लसणाचे तीन कांदे घेतले. हे बघा, आता हा कांदा मी <clears throat> चांगला लालसर करून घेणार आहे. हा कांदा कसा वरती बिर्याणीच्या वरती टाकायसाठी मी हा मस्तच कुरकुरीत असा शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी तेल टाकलेलं, जास्तच टाकलं तेल आणि आता कांदासुद्धा टाकला आहे. तर बघा, कांदा मस्तपैकी फ्राय करून घेते मी. बघा, आता मस्तपैकी कांदा ना शिजवून घेते. आणि हे लेग पीस मी वेगळे ठेवले, ते मला वरती टाकायचे आहेत, म्हणून हे याला हळद, मीठ, मसाला लावून घेते. आणि हो मैत्रिणींनो, मी काय ह्याला बिर्याणीला वाटण वगैरे काही वापरलेलं नाही, ते हिरवं वाटणच <clears throat> वापरलेलं आहे. मिरची हिरवी सात आठ घेतल्या, लसूण घेतला, त्याला आलं घेतलं आणि कोथिंबीर, ते हे मी वाटण लावले. बाकी असं वेगळं मी वाटण बिर्याणीला लावलेलं नाही आहे चिकन शिजवताना. तर हेच मी वाटण आणि टॉमॅटोसुद्धा मी घेतलेला नाही. कांद्याची प्युरी करून घेतली मिक्सरला वाटून आणि तो कांदा चांगला मस्त शिजवून घेतला. तर हे मस्त असं कालवून ठेवते बाजूला, एक 5-10 मिनटं ठेवून देते आणि मी हे वेगळंच फ्राय करणार आहे.
आजची स्पेशल बिर्याणी आहे, बड्डे स्पेशल बिर्याणी. आणि कशी बिर्याणी मी वेगळ्याच पद्धतीत केली. ते बघा, कांदा काढला आहे, कांद्यातला तेवढा तेल राहिला आहे. आता त्या तेलामध्ये मी कांदा जो मिक्सरला लावून घेतला आहे ना तो शिजवून घेणार आहे. आणि मी ही कशी आज वेगळ्या पद्धतीत बिर्याणी बनवलेली. तर गाईज तुम्ही बघत राहा, आपली आगरी स्टाईलमध्ये बिर्याणी आहे. तेल जरा जास्त वापरले. ते बघा, आता कांदा टाकलाय, कांदा मस्त शिजवून घेते. आणि मी 2 टायमाला बिर्याणी केलेली आहे. हीच संध्याकाळी बिर्याणी आम्हाला जेवणाला होणार आहे. कांदा आणि हे वाटण आहे ना, हिरवं वाटण, ते मी एकदम शिजवून घेते. तेल सुटेपर्यंत हे मी शिजवून घेणार आहे. तर गाईज तुम्ही रेसिपी बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझ्या नवीन नवीन रेसिपी मी रोज टाकत असते, ते तुम्ही बघत राहा. बघा छान असं हे ना शिजवून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं, नंतर मसाले टाकायचे. आणि तसं बघायला गेलं ना गाईज तर आपल्याला चिकनला वाटण लावायची गरजच नाही. चिकनला आपली त्याची चिकनची टेस्ट असतेच. हे बघा, आता त्याच्यात मी दही टाकणार आहे. हो, आणि दही पण ना टाकलं ना की हलवत बसायचं, गॅस कमी ठेवायचा आणि हलवत राहायचं, नाहीतर मग गॅस तुम्ही ठेवाल फास्ट आणि ते नंतर मग ते फुटलं जाईल. तर ते दही फुटलं नाही पाहिजे, सतत असं हलवत राहायचं. वाटणामध्ये टाकलं ना की दही हलवत राहायचं आणि गॅस कमी ठेवायचा, मग ते फुटणार नाही आणि मग ते अजून छान चव येईल बिर्याणीला आपल्या. आणि वरती काय पाणी वगैरे ठेवायचं नाही चिकन शिजताना, सॉरी वरती पाणी ठेवायचं चिकन शिजताना आणि आतमध्ये पाणी नाही टाकायचं. ते जे वाफेचं पाणी पडणार ना त्याच्यातच चिकन शिजलं जाईल.
आणि जर तुम्हाला बिन वाटणाचं बनवायचं असेल ना, तर वरती जे पाणी वाफीचं पडतं ना, तेच पाणी आपल्याला रस्सा म्हणून होऊ शकते. वेगळं असं पाणी टाकायची गरजच नाही. आणि तुम्हाला जर रस्साच करायचा असेल तर त्याच्यामध्ये बटाटा टाकू शकता. बटाट्याने ना मग कसा आपल्या तईला असं कालवणाला ना असा जाडपणा येतो, छान होते बिर्याणी, मस्त होते. हे बघा, आता मी दही टाकलं, संपलं माझं दही, मी घरीच लावलेलं दही आहे. तर आजची मेजवानी खूप छान होणार आहे. गाईज, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, ही रेसिपी खूप छान होणार आहे. तुम्हाला वाटलं तर या घरी खायला तुम्ही. सध्या संध्याकाळी तर आमचा बड्डे होणारच आहे. रात्री आम्ही 2 केक बनवलेले, एक मी रवा केक बनवलेला आणि दुसरा चॉकलेट केक बनवलेला. तर ते रात्रीचे रात्रीच <coughs> चॉकलेटचा रात्रीच कापला आणि रवा केक असाच बनवलेला आपला खायला असा. तर ते 2 केकसुद्धा छान झालेले गाईज. ते केकची मी रेसिपी टाकली नाही, आता बघू, कारण केकच्या रेसिपी कसे सगळेच जण टाकतात आणि मी केकचा पण क्लास केलेला आहे, तर नाही टाकली केकची रेसिपी, म्हणून आजही चिकनची रेसिपी टाकते. तर गाईज, तुम्ही बघत राहा कसं चिकन मी केले ते. हे बघा, आता त्याच्यात मी चिकन टाकला, हळद मीठ मसाले टाकले, तर त्याला सगळं एकदम मस्त असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्याला मसाले लागले पाहिजेत. आणि मिरच्या मी 7-8 मिरच्या घेतल्यात, त्या हिरव्या नव्हत्या, म्हणजे तिखट नव्हत्या मिरच्या, म्हणून मी मसाला आमचा आगरी मसाला कमी टाकला, कारण तिखट नाही जास्त केलं आहे, मसाला मी कमी यूज केला आहे. तर हे बघा, मी आता चिकन शिजत ठेवले आणि वरती पाणी ठेवले, आतमध्ये पाणी नाही टाकले मी. मस्त आता वाफेवर चिकन शिजलं जाईल. गॅस कमी ठेवायचा, मीडियममध्ये. हे बघा गाईज, बघा कालचा केक रात्री खाल्ला आम्ही अर्धा तो केक. बघा किती छान केक झालता, मस्त झालता केक. हा रात्री आम्ही 12 वाजता कट केला केक. मिस्टरांचा बड्डे आहे ना, म्हणून हा रात्री 12 वाजता केक कट केला. छान झालता, मस्त झालता केक. बघा घरी बनवलेला हा केक आणि रवा केक पण केला.
हे बघा गाईज, चिकन शिजलेलं आहे. आता मी हे असे आपण आता ह्याला मस्तपैकी सजवूया.
हे बघा, आता चिकन शिजलेलं. आता मी मस्त थर लावते.
बघा राईस टाकते.
मस्त आता बिर्याणीला सजवणार आहे.
चिकन मस्त शिजलं.
बघा आता राईस टाकला, खाली चिकनचं आहे, चिकन अर्धा खाली ठेवलेलं आहे, त्याच्यावर हा मी राईस टाकला आणि त्याच्यावर परत आता चिकन टाकणार आहे.
बघा राईस टाकला,
कांदा टाकला बघा, कांदा मस्त कुरकुरीत तेलामध्ये शिजवून घेतला मी.
कांदा टाकते थोडा, थोडी कोथिंबीर,
थोडी कोथिंबीर टाकली आणि आता त्याच्यावर परत चिकन टाकणार.
चिकन
हे बघा असे असे मी थर लावणार मस्त. बघा जरा छान काहीतरी वेगळं. चिकन 1.5 किलो होता, तर मग म्हटलं चला थर लावते, त्याच्यावर जास्त जास्त मी चिकन टाकला. बघा आता परत भाताचा एक थर लावणार, राईसचा एक थर अजून लावणार परत.
चिकन टाकलं,
हे बघा असा हे थर लावला आणि आता परत
तर परत राईस टाकते. या गाईज तुम्ही पण खायला भरपूर बनली आहे
तर असा अजून एक थर लागला, म्हणजे दुसरा थर झाला हा राईसचा.
बिर्याणी. बघा एवढा भरलेला आहे. हे आता आम्हाला 2 टायमाला.
तुम्हाला ज्याप्रमाणे राईस लावायचं तसं लावू शकते, मिक्स करू शकता, पण मी मिक्स नाही केले, असे थर लावलेत.
या तुम्ही पण खायला. बघा किती छान झालेली आहे. बघा आता परत याच्यावर मी
आता ह्याच्यावरती परत मी चिकन टाकणार. हे बघा मस्त असं हा बासमती तांदूळ आहे,
चोर कांदा टाकते.
लांबडा तांदूळ, त्याच्यावर मी परत कांदा टाकला.
बघा असा छान. आणि परत हे त्याच्यावर चिकन टाकते, थोडी कोथिंबीर, परत राईस. हे बघा परत राईस टाकते.
हे बघा, ह्याच्यावर परत कांदा, थोडी कोथिंबीर, आणि या तंगड्या, लेग पीस. हे बघा, हे गाईज मी वेगळे शिजून घेतलेले, मला असे वेगळे हे वरती टाकायचे होते म्हणून मी हे वेगळे शिजवलेले. हे बघा, याच्यावरती तंगड्या. बघा आहे की नाही छान बिर्याणी, मस्त स्पेशल बिर्याणी आहे आज. ताई थोडीशी उरलेली कोथिंबीर आहे ती पण टाकते वरती. बघा बिर्याणी रेडी आहे. बघा गाईज, आहे की नाही.